सर्वांची मनं जिंकणारा खेळाडू आहे, परंतु आपल्या गेम तितकाच आक्रमकतेचं देखील याच्याकडे आहे. पहिलाच बॉल पुढे सरसावत अक्षयने दाखवलाय, मी आहे मॅच फिनिशर. पहिल्याच बॉल वरती षटकार आहे.
अहो राया मला, अहो दाजी मला, अहो राया मला मुंबईला शॉपिंगला न्या.
यावेळी आपण पाहतोय अक्षयने मात्र पहिल्या चेंडूवरती त्याचे इरादे त्याने स्पष्ट केले. पहिल्या चेंडूवरती त्याने दाखवून दिलंय मुळशी तालुका टेनिस क्रिकेट पटलावरती माझी दहशत काय आहे. अजिंक्य खैरे उजव्या हाताने मारा करतोय. पुण्यात आडव्या पट्ट्याने चेंडू मात्र इथे खेळून काढण्याचा प्रयत्न, डीप लॉंग ऑफला चेंडू मात्र इथे खेळलाय. तोपर्यंत आलेली एक सिंगल आहे, कारण अक्षयला माहिती आहे की प्रत्येक चेंडूवरती चौकार आणि षटकार खेळणं म्हणजे क्रिकेट नाहीये. तो खराब चेंडू आहे, त्या खराब चेंडूचा समाचार घेणं म्हणजे क्रिकेट आहे. जे चांगले चेंडू आहे त्या चांगल्या चेंडूंवरती एकेरी दुहेरी धावा घेत स्वतःची स्ट्राईक रोटेट करणं म्हणजे क्रिकेट आहे. या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने आपण पाहिले गेले तर आमचे सहकारी आणि मावळ तालुक्याचा एक गोड आवाज आमचे योगेश सावळे सरांचा या शुभाग बनवतोय. सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं स्वागत आहे. यावेळी मात्र आपण पाहतोय ते व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव यावेळी मात्र आपण पाहतोय जी मिळणार आहे. अतिरिक्त धावेने स्कोर कार्ड देखील पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती अठ्ठावीस धावा, एकवीस चेंडू शिल्लक, छप्पन्न धावा अजूनही बनवायच्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल की आदेश तांगडे ज्यावेळेस मात्र बॅटिंग करतो तर अगदी सहा चेंडूंमध्ये अडोतीस धावा येताना आपण एका षटकामध्ये बघितलेल्या आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी गोलंदाज तयार आहेत. हा चेंडू मात्र आपण पाहतोय ते सोडून दिलाय. नो बॉल आपण पाहतोय महेश जाधव सर मात्र या कळवत आहेत. मला वाटतं आपण पाहतोय विकेटच्या बाहेर असणारा हा चेंडू, फ्री हिट ऑन. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बाउंड्री लाईन्स आपण यावेळी मैदानामध्ये जरूर बघतोय. त्याचबरोबर जर पाहिलं तर प्रेक्षकांसाठी प्रेक्षक गॅलरीज आहेत, खेळाडूंसाठी खेळाडू कक्ष, भव्य दिव्य असणार आहे व्यासपीठ. यावेळी बैठक, चेंडूने मात्र आपण पाहिलं तर फक्त उंची घेतली आहे, प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाही. तिथे चांगलं क्षेत्ररक्षण मैदानामध्ये बघायला मिळते. तिसरा धावेचा इथे प्रयत्न केला आहे. वा, good running between the wicket. दोन्ही खेळाडूंमध्ये आपण पाहिलं तर हरणाच्या गतीने चित्त्याच्या चपळेने तीन धावा इथे यशस्वीरित्या आपण पाहतोय पळून पूर्ण केल्या जात आहेत. आणि या तीन धावांच्या मदतीने संघाचं धावफलक देखील आपण पाहिलं गेले तर पुढे जाऊन पोहोचणारे बत्तीस धावा धावफलकावरती आहेत. अजूनही वीस चेंडू शिल्लक आहेत, बावन्न अजून बनवायचे आहेत. तिसऱ्या पंचांची मदत आपण पाहतोय श्रेणी जरूर तिथे घेतली जाईल, कारण टेक्नॉलॉजी आहे आणि त्याचा वापर आपण याशी करणार आहोत.
कारण महेश जाधव सरांना माहिती आहे क्रुशियल मुवमेंट आहे आणि प्रत्येक संघासाठी मॅच फार महत्वाची आहे. विशेषतः जर आपण पाहिलं तर मुळशी क्रिकेट असोसिएशन हे नाव पुढे आलं आणि एका छताखाला छताखाली खरं म्हणेल एकत्रितपणे सर्व खेळाडू येऊ लागले. आणि आज जर आपण पाहिलं तर तालुक्याचं क्रिकेट मी म्हणेल की पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त स्पर्धा कुठल्या तालुक्यात होत असतील ना तर अव्वल दर्जावरती ते नाव आहे मुळशी तालुका. सेफ आहे. एक चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला मैदानामध्ये जरूर बघायला मिळालं. तिथे बत्तीस धावा धावफलकावरती, वीस चेंडू शिल्लक, बावन्न अजूनही बनवायचे आहेत. खऱ्या अर्थाने मी म्हणेल की अक्षय शितोळेला आज पुन्हा एकदाही स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे. अजिंक्य खैरे पुन्हा एकदा तयार. यावेळी मोठा स्ट्रोक दाखवलाय Akshay Shitole ऑन फायर, फेकून दिलाय बॉलला लॉंगॉनच्या डोक्यावरून षटकार.
छोड़ेंगे.
भल्या भल्याची भल्या भल्याची भल्या भल्याची वाटणी लावली ग तू पहिल्यांदा मलाच घावली. भल्या भल्याची वाटणी लावली ग तू पहिल्यांदा मलाच घावली. भल्या भल्याची वाटणी लावली ग तू.
याच ठिकाणी आपण पाहतोय षटकार येताना जो आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळाला. अक्षयने स्वतःचा गेर येताची इथे मात्र चेंज केलेला आहे. अडोतीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय धावा इथे नोंदवल्या गेल्यात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. यावेळी मैदानामध्ये आपण पाहतोय अजिंक्य खैरे. पुढे सरसावत, एक तेरी तो एक मेरी. अजिंक्य देखील सांगत असतील की हम भी कुछ कम नाहीये. डॉट बॉल, षटक क्रमांक आपण पाहतोय संपलं जाईल इथे मैदानामध्ये तिसरं. तीन षटकांचा इथे खेळ संपलेला आहे आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर अडोतीस धावा धावफलकावरती असताना दोन फलंदाज बाद आहेत. शेवटचे अठरा चेंडू शिल्लक आहेत आणि या अठरा चेंडूंमध्ये जिंकण्यासाठी आपण पाहतोय अजूनही सेहेचाळीस धावांची गरज. मुळशी तालुक्याचा हार्ड हिटर म्हणून मात्र ज्याची ओळख असणार प्रसाद पोवळे आज संपूर्ण मित्रपरिवारासोबत या स्पर्धेचा आनंद घेत आहे, त्यांचंही मात्र स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे कमलेश दादा पवार हे देखील आपण पाहतोय या ठिकाणी या स्पर्धेचा आनंद घेत आहे, त्यांचंही मुळशी तालुका टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वतीने मनपूर्वक स्वागत. थोडंसं आपण पाहतोय या ठिकाणी ड्रिंक ब्रेक जरूर मैदानामध्ये घेतला जातोय आणि विशेषतः जर आपण पाहिलं तर ड्रिंक ब्रेकमध्ये फक्त खेळाडूंसाठी पाणी घेऊन जाण्याचा तो प्रयत्न नसतो, तर त्यामागे बरेचसे मेसेज हे पोहोचवण्याचं काम मात्र करत असतात खेळाडू. स्ट्रॅटर्जी आखण्यासाठी ते प्रयत्न केले जातात आणि विशेषतः सरांनी सांगितलं की पाणी तुम्हाला केव्हाही लागू द्या, तुम्हाला पाणी दिलं जाईल, पाण्यासाठी तुम्हाला कुठलंही बंधन नाहीये. आणि शक्यतो सर्व खेळाडूंना मी विनंती करतो, पा ज्यावेळेस तुमची बॉडी गरम असते त्यावेळेस तुम्ही पाणी पित असताना तुम्ही खाली बसून पाणी पिणं फार गरजेचं आहे.
ज्यावेळेस आपली बॉडी गरम असते, तुम्ही ज्यावेळेस उभ्याने पाणी पिता, बऱ्याच वेळा तुम्ही पूर्वीची लोक अशी म्हणायची, आपले आजी आजोबा आजही सांगतात बा, ज्यावेळेस आपण बाहेरून आलो ना ते म्हणतात की खाली बसून पाणी पी, उभ्याने पाणी पिऊ नकोस, आराम करून पाणी पी. त्यामागची वेगळी कारणं असतात, परंतु आपण त्यांना फक्त भावनिकदृष्ट्या ती बघतो की यांना काळजी आहे, परंतु त्यामागचं वेगळं कारण आहे. ज्यावेळेस आपण उतरत्या वयाला लागतो, परंतु त्यावेळेस आपले गुडघे हे लवकर निकामी होतात. त्यामुळे शक्यतो पाणी पित असताना तुम्ही बसून पाणी पिणं फार गरजेचं आहे. गोलंदाजीसाठी आपण पाहतो षटक क्रमांक चौथं मैदानामध्ये घेऊन येतोय निलेश, एक अनुभवी गोलंदाज. दुसऱ्या बाजूला जर आपण इथे मैदानामध्ये जर बघितलं गेलं तर मंगेश बलकवडेला देखील आता खऱ्या अर्थानं अक्षयला साथ देणं फार गरजेचं असेल. रिव्हरचा फटका खेळण्याचा इथे प्रयत्न होता, परंतु बॅट आणि बॉलमध्ये संपर्क होताना बघायला मिळाला नाहीये. शरीराचा वेध घेणारा चेंडू होता. प्रयत्न वारंवार सुरू आहेत मंगेशच्या माध्यमातून, परंतु सिंगल येताना आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळाली. एका सिंगलच्या मदतीने धावफलकावरती धावा जर आपण इथे पाहिले गेले तर एकोणचाळीस धावा, सतरा चेंडू शिल्लक, पंचेचाळीस अजून बनवायचे आहेत. यावेळी अक्षयचा देखील रिव्हरचा प्रयत्न प्रयत्न फसला, परंतु इथे मी म्हणेल की नशिबाने दिलेली साथ आहे, नशीब बलवत्तर अक्षय शितोळेचं मी म्हणेल. आणि तोपर्यंत यशस्वीरित्या आपण पाहतो इथे दोन धावा येताना ज्या बघायला मिळाल्या. आता तुम्ही पाहिलं असेल आदेश सांगडेला जीवदान दिलं आणि आदेश सांगडेने काय केलं, कारण जीवदान किती धोकादायक असतात ना हे सांगायची आता गरज नाहीये. कारण जेव्हा जेव्हा फलंदाजांना जीवदान मिळाले तेव्हा तेव्हा त्या फलंदाजाने एक मोठी इनिंग उभी केली आहे, तेव्हा तेव्हा त्या फलंदाजाने एक मोठा डाव उभा केलाय, तेव्हा तेव्हा मॅच फिनिशर म्हणून अनेक खेळाडूंनी ती जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतलाना आपण बघितलेलं आहे. अक्षय शितोळे मात्र आपण पाहतोय, अक्षय शितोळेसाठी खूप मोठा हा गोल्डन चान्स आहे, कारण त्यांना माहिती आहे संघाची जबाबदारी माझ्यावरती आहे, संघाचा विश्वास माझ्यावरती आहे आणि त्या विश्वासाला अशी सार्थ अशी कामगिरी करावी लागेल. परंतु यशाच्या मागून अजूनही शुभमदादा सुतार मात्र थोडेसे शांत आहेत आणि त्यांचा अनुभव देखील तितका तगडा आहे. त्यांना माहिती आहे डाव कसा पलटवायचा असतो, पलटवार कसे करायचे हे त्यांना सांगायची गरज नाहीये, ते त्यांच्या रक्तात आहे. खोलवर टप्प्याचा बॉल होता, यावेळी मात्र जमीन समांतर खेळलेला फटका लॉंग ऑफच्या दिशेने मात्र चेंडू खेळून काढला जाईल. सिंगल आली, दुसरा धावेचा प्रयत्न केलाय आणि दुसरी धाव देखील यावेळी सहजरित्या तिथे घेतली जाईल. या दोन धाव्यांच्या मदतीने धावफलक आपण पाहतोय पुढे जाऊन पोहोचणारे धावफलकावरती त्रेचाळीस धावा, शेवटचे पंधरा चेंडू शिल्लक अजून बनवायचे आहेत एक्केचाळीस धावा. पंधरा चेंडू आणि एक्केचाळीस हे समीकरण आपण पाहतोय ते मैदानाच्या मध्ये जरूर आपल्याला बघायला मिळेल. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर आतापर्यंत महेश नानगुडे संपूर्ण स्पर्धा गाजवताना आपण या खेळाडूला बघितलेलं आहे फलंदाजीमध्ये.
पुन्हा एकदा रिव्हरचा प्रयत्न होता, परंतु मी म्हणेल की इथे निलेश काय गोलंदाजी करतायत. आपल्या अनुभवाचा त्यांनी इथे वापर केलेला आहे. अचूक टप्प्याची गोलंदाजी, नियंत्रण काय असतं ते त्यांनी मात्र इथे दाखवलं. समोर तगडे खेळाडू आहेत, चौफेर फटकेबाजी करण्याची ताकद ते ठेवतायत, परंतु त्यांना इथे त्यांच्या पायामध्ये बेड्या ठोकण्याचं काम निलेश पाडाळे यांनी केलेलं आहे. कारण अनुभवाने आम्हाला खूप काही शिकवलेलं आहे, अनुभवाने आम्ही खूप काही उतार चढाव बघितलेत आणि त्यानंतर आम्हाला तो मिळालेला अनुभव आहे. आणि त्याच अनुभवाच्या जोरावरती जर आपण पाहिलं ना तर निलेश पाडाळे आज या मैदानावरती वर्चस्व ठेवतायत. स्ट्राईक ऑन मंगेश. यावेळी मात्र सफल झाले, क्रीजचा वापर केलाय, पड झड धडपड, परंतु चेंडूला पाठवलाय सरळ सीमारेषेच्या बाहेर. ब्लास्ट षटकार.
लावून गोल होऊ द्या बिर, होऊ द्या पिपी बिराडा.
O P remix.
बैल मालकानो गाडा मालकानो थोडा घाटाचा आपला गाडा. बैल मालकानो गाडा मालकानो.
मंगेशने दाखवले की हवा माझ्या विरोधात जरी असेल ना तरी आज मला त्या हवेच्या विरोधात जायची माझी तयारी आहे. आणि त्याला मी म्हणेल की हवेचा फारसा फरक पडत नसेल, तितकी ताकद त्याच्याकडे आहे. आणि त्याने तो षटकार दाखवला. त्याचा स्ट्रॉंग झोन आणि त्या स्ट्रॉंग झोन मध्ये त्याने खेळलेला मात्र षटकार. अर्धशतक आपण पाहतोय आणि प्रतापगड वॉरियर्स या संघाचं इथे पूर्ण होतोय. पन्नास धावा स्कोरकार्डवरती लागल्या गेल्यात. शेवटचे तेरा चेंडू शिल्लक आहेत, चौतीस धावा अजूनही जिंकण्यासाठी बनवायच्या आहेत. तेरा चेंडू चौतीस. खोलवर टप्प्याचा बॉल, आता मात्र आपण पाहतोय चेंडू पुन्हा एकदा बॅटवरती येऊ शकला नाहीये. षटक क्रमांक संपलं जाईल इथे मैदानाच्या मध्ये चौथं. चार षटकांचा खेळ संपला, पन्नास धावा धावफलकावरती. शेवटचे आपण पाहतोय चेंडू शिल्लक असतील आता बारा आणि या बारा चेंडूंमध्ये जिंकण्यासाठी अजूनही बनवायच्या आहेत त्या चौतीस धावा. बारा चेंडू चौतीस हे समीकरण आपण यावेळी मैदानाच्या मध्ये बघतो. हिरवळ असं हे मैदान आहे, टर्फ विकेट आहे, मातीची खेळपट्टी आपण खऱ्या अर्थाने या मैदानावरती बघतोय. मैदानावरची माती जोडते अनेक हजारो नाती. आज आपण जर पाहिले गेले तर एका या खेळामुळे आज तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र येताना आपण बघतोय. पुन्हा एकदा पाहायचं मैदानाच्या मध्ये गोलंदाजीसाठी गोलंदाज अतिशय महत्वाचा आणि निर्णायक षटक कोणाच्या हातामध्ये सोपवलं जाईल. एका बाजूला जर आपण पाहिलं तर शुभम दादा सुतार, आदेश तांगडे, अजिंक्य खैरे, यश, निलेश, एक चांगला स्क्वॉड किरण आपण या मैदानावरती जरूर बघतोय. परंतु दुसऱ्या बाजूला आता पाहिजे मैदानामध्ये अक्षय आणि मंगेश ही जोडी मैदानामध्ये कशा प्रकारे कामगिरी करेल. शेवटच्या बारा चेंडू शिल्लक आहेत आणि चौतीस अजून बनवायचे आहेत. मी म्हणेल की आता कुठेतरी संघर्षाला सुरुवात झाली.
गोलंदाजीसाठी गोलंदाज आपण पाहतो यश पवळे उजव्या मारा करेल. स्ट्राईक ऑन Akshay Shitole, चेंडूवरती केलाय वार. अक्षय शितोळेचा पलटवार, आलाय षटकार.
लावून दोन वाहूया बिर होऊया बीबी बिराडा, लावून दोन वाहूया बिर होऊया बीबी बिराडा. बैल मालकानो गाडा मालकानो सोडा घाटाचा आपला गाडा, बैल मालकानो.
काय जबरदस्त स्ट्रोक मात्र आपण पाहतोय अक्षयने ते खेळलेला बाउन्सर बॉल होता आणि बाउन्सर बॉल चेंडूंवरती जर आपण पाहिले गेले तर अक्षयने सरळ गोलंदाजाच्या डोक्यावरून खेळलेला षटकार. गोलंदाजांपुढे प्रश्नांचं थैमान मात्र आता उभं केलंय अक्षय शितोळेने. छप्पन्न धावा धावफलकावरती, अकरा चेंडू शिल्लक, अठ्ठावीस अजूनही बनवायचे आहेत. मॅच संपली नाहीये मित्रांनो, कारण दोन्ही संघाकडे ताकद आहे, दोन्ही संघाकडे संघर्ष करण्याची तयारी आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मोठा स्ट्रोक अक्षय शितोळेचा, पुन्हा एकदा ब्लास्ट, गॅप मध्ये चेंडू, एक टप्पा घे चेंडू सीमारेषा पार, पुन्हा एकदा चौकार.
भल्या भल्याची वाटणी लावली ग तू पहिल्यांदा मलाच गावली. भल्या भल्याची
या ठिकाणी अक्षय शितोळेसाठी प्राइज आलेला आहे. एस बी स्पोर्टचे ओनर सिकंदर दादा भोसले यांच्या वतीने मात्र प्राइज असणार आहे. अक्षयने जर not out match इथे जर संघाला जिंकून दिली ना, सिकंदर दादा भोसले यांच्या वतीने एक हजार रुपयाचं प्राइज अक्षय शितोळेसाठी असणार आहे. दोन चेंडू आणि दोन्ही चेंडूंवरती दोन मोठे स्ट्रोक दाखवलेत अक्षय शितोळेने. ये बडे मॅच का बडा खिलाडी आहे. दहा चेंडू शिल्लक, चोवीस अजून बनवायचे आहेत. यश पवळे काय कमबॅक करेल का? आणि कमबॅक करता येतं, यश पवळेला सांगायची गरज नाहीये. पुन्हा एकदा change of pace, big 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 sixer, Charan.
पहिल्यांदा मलाच गावली.
काय बॅटिंग करतोय अक्षय शितोळे. धावेंचा मात्र पाऊस पाडताना यावेळी मैदानाच्या मध्ये बघायला मिळाला. अक्षय शितोळे सांगत असेल, आसमानों से कहो अगर हमारी उड़ान देखनी हो तो अपना कद और ऊंचा कर ले, रनों की बरसात देखनी हो तो मुळशी प्रीमियर लीग में आके मिले. अक्षय शितोळे की बॅटिंग देखे, काय बॅटिंग करतोय अक्षय शितोळे. चौकार आणि षटकारांची बौछार मात्र त्याने दाखवली आहे. सहासष्ट धावा धावफलकावरती, शेवटच्या आपण पाहतोय चेंडू शिल्लक असतील आता नऊ आणि या नऊ चेंडूंमध्ये अठरा धावांची अजूनही गरज आहे.
बारा चेंडू चौतीस धावांची गरज असताना मॅच मात्र आपण पाहतोय नऊ चेंडू अठरा धावांवरती आणून ठेवली आहे. मुळशी तालुका टेनिस क्रिकेट असोसिएशन आपण पाहिले गेले तर असोसिएशनचे माजी अध्यक्ष प्रशांत उर्फ कोमल जाधव हे देखील मात्र या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. दादा, आपलं देखील मनपूर्वक स्वागत आहे. पुण्यात जाऊया मॅच कडे. याचा पुढचा ball strike on Akshay Shitole. Cut केल्या बॉलला, यावेळी आपण पाहतोय गॅप मध्ये ढकलला चेंडू. दोन खेळाडू चेंडूला इथे पाठमोरे जरूर झालेत. सिंगल आली आहे, दुसरा धावेचा प्रयत्न अक्षय शितोळे डेंजर एंडला. नशीब बलवत्तर अक्षय शितोळेचं देखील. असं म्हटलं जातं की आदमी का लक जितना घिसता है ना उसकी धार भी उतनी तेज होती है. अक्षय शितोळे स्वतःचं नशीब आजमावून पाहतोय आणि नशीब मात्र त्याला साथ देत आहे. धावबादची फार मोठी संधी इथे होती, परंतु संधीचं सोनं करता आलं नाही. आदेश तांगडे पुढे म्हणे की संधीचं सो संधी आली, दार ठोठावलं आणि ती संधी पुन्हा मागे निघून गेली. अडुसष्ट धावा धावफलकावरती, आठ चेंडू शिल्लक, सोळा अजून बनवायचे आहेत. मी म्हणले की यशने जर हे दोन चेंडू जर चांगले जर टाकले तर संघाला पुन्हा एकदा कमबॅक करण्याची संधी असणार आहे. यश पोळेचा आपण पाहतोय लांब असा रनअप आहे. स्ट्राईक ऑन अक्षय शितोळे पुन्हा एकदा. हा चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
माझी भोळी अंबिका पाहिन गाठुनी मोका. अग पंचमीचं चांदण चमकतय लकलका, आंबा खेळाची झोका.
काय जबरदस्त स्ट्रोक आपण पाहतोय अक्षय शितोळे. मुळशी तालुक्याचा the great match finisher म्हणून मात्र या खेळाडूला का म्हटलं जातं ना, त्याचं पुन्हा एकदा उत्तर दिलंय अक्षय शितोळेने आपल्या बॅटने. बारा चेंडू खेळलाय, बारा चेंडू मध्ये एक्केचाळीस धावा बनवतोय अक्षय शितोळे. फुलटॉस बॉल यावेळी मात्र आपण पाहतोय अगदी हलक्या हाताने चेंडू ते खेळून काढलाय. सिंगल यावेळी घेतली आहे, दुसरा धावेचा प्रयत्न डेंजर एंडला पुन्हा एकदा अक्षय, परंतु फेकी थोडीशी तिथे खराब मैदानामध्ये बघायला मिळाली. तिसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय आणि तिथे साज बाज और ताज, तीन धावा यावेळी मैदानाच्या मध्ये येत आहेत. तीन धावेंच्या मदतीने संघाचं धावफलक आता मात्र आपण पाहतोय पुढे जाऊन पोहोचेल. सत्याहत्तर धावा धावफलकावरती. शेवटच्या आपण पाहतोय सहा चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी अजूनही सात धावेंची गरज. मी पहिल्यांदा खऱ्या अर्थानं अक्षय शितोळेला या परिस्थितीमध्ये पाहतोय, कारण उन्हाचा प्रचंड तडाखा जो जाणवतोय आणि अशा भर उन्हामध्ये खेळणं, विशेषतः इतक्या मोठी इनिंग खेळणं ही फार मोठी गोष्ट मी म्हणेल. कारण मी बरेच वर्ष मुळशी तालुक्यामध्ये समालोचनासाठी येत असतो किंवा अजय सर असतील, संजय सर असतील, महेश सर असतील, यांनी देखील कधी अक्षयला अशा परिस्थितीमध्ये कधी पाहिलं नाही.
त्यामुळेच अजय सरांनी आलेल्या सांगितलं की सूचना देऊन टाका की पाणी तुम्हाला केव्हाही लागू द्या, तुम्हाला पाणी दिलं जाईल. पाण्यासाठी कुठलंही बंधन नाहीये. शेवटचे आता सहा चेंडू शिल्लक आहेत, सात बनवायचे आहेत. शेवटचं एक निर्णायक षटक आणि षटक कोण घेऊन येणार, कारण स्ट्राईकवरती आपण पाहतोय अक्षय शितोळे आहे. शेवटचे तेरा चेंडू शिल्लक, चव्वेचाळीस अजून बनवायचे आहेत. चला मॅच सुरू करायची. मुळशी प्रीमियर लीग आपण पाहिले गेले तर मुळशी प्रीमियर लीगने खऱ्या अर्थानं आम्हाला काय दिलं या तालुक्यामधून जर आपण पाहिले गेले तर नवीन नवीन चेहरे आम्ही पुढे येताना बघितलेत. चांगले चांगले खेळाडू आपण मुळशी टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून पुढे येताना पाहतोय. चांगले चांगले संघ आणि त्या गावच्या संघांना मात्र पुन्हा एकदा चांगले चांगले खेळाडू आता मात्र मिळू लागलेत. शेवटच्या आपण पाहतोय सहा चेंडू शिल्लक असतील आणि सात आता बनवायचे आहेत. गोलंदाजी सरी गोलंदाज मैदानाच्या मध्ये जर आपण इथे पाहिले गेले तर शेवटचं षटक हाताळण्यासाठी आपण पाहिले गेले तर बाळू लांडे जे आता गोलंदाजीसाठी मात्र येणार आहेत. अक्षय शितोळे मात्र आपण पाहतो एका बाजूने अर्धशतकाच्या उंबरठ्यावरती जरूर आहे. पाहिजे आता अर्धशतक अक्षय शितोळे ते पूर्ण करेल का, कारण आदेश तांगडेच आम्ही पाहिले चौदा चेंडूमध्ये अठ्ठेचाळीस धावांची एक जबरदस्त इनिंग मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळाली. बाळूचा पुढचा बॉल स्ट्राईक ऑन Akshay Shitole. यावेळी रिव्हरचा फटका खेळण्याचा प्रयत्न मैदानामध्ये केलाय. डीप कव्हरच्या दिशेने आपण पाहतोय चेंडू खेळून काढला जाईल. सिंगल तर मैदानामध्ये आपण पाहतोय घेतली जाते. स्वतःची स्ट्राईक त्यांनी रोटेट केली आहे. अठ्ठ्याहत्तर धावा धावफलकावरती ते असतील. शेवटचे पाच चेंडू शिल्लक, सहा धावांची गरज. पाहिजे मैदानामध्ये बाळूवरती विश्वास ठेवलेला मॅच मित्रांनो अजूनही संपलेली नाही. हे क्रिकेट आहे आणि क्रिकेट हा अनिश्चिततेने भरलेला आहे, कारण क्रिकेटची भविष्यवाणी करता येत नाही. अजूनही आपण पाहतोय खऱ्या अर्थाने ते मैदानाच्या मध्ये कमबॅक करण्याची तयारी ठेवलेली आहे, परंतु ते कमबॅक करता येईल का? शुभम दादा सुतार आपण पाहतो इष्टांच्या मागून मात्र क्षेत्ररक्षणामध्ये केला जाणारा वारंवार बदल. यावेळी कट केल्या बॉलला, गॅप मधून चेंडू सुसाट वाऱ्याचा वेग, चेंडू फरार. मुळशी प्रीमियर लीगचा येतोय ब्रँडेड हा चौकार.
चांदण चमकतय लखलखा, आंबा खेळती झोका.
यानंतर जशी मॅच संपेल ना तर दोन्ही टीम्सना विनंती असणार आहे की आपण लगेच तयार राहायचं. जशी मॅच संपेल तसे आपले एका लाईनीत एका ओळीमध्ये फिल्डिंग लावून घ्यायचे. ब्याऐंशी धावा धावफलकावरती आहेत. आम्हाला वाटतं अक्षय आपण पाहतो आता मैदानाच्या बाहेर जातोय. चार चेंडू आणि अजूनही आपण पाहतोय ते मैदानाच्या मध्ये दोन धावींची गरज जी आता मैदानाच्या मध्ये असणार आहे.